सर, काय सांगाल आजची पत्रकार परिषद?
आजची पत्र पत्रकार परिषद जे आपल्या संघटनेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे मनोजजी शेजवळ, गणेशजी साळवे व ओवार साहेब आणि दाऊदजी हे सामील झाले. त्याचबरोबर विशेषतः ही पत्रकार परिषद ओबीसी आरक्षण यांच्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी घेतलेली आहे.
सर, ज्याप्रमाणे आपण विरोध दर्शवला की मनोज जरांगे यांचा जो आंदोलन होता मुंबईमध्ये आणि पाच दिवस जे आहे मुंबई बंद होती, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे, आपण कसं बघताय?
हे जे मनोज जरांगेचं आंदोलन होतं हे सरकार सु सरकार नियोजित आंदोलन होतं. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आरक्षण संपवायचं आहे म्हणून यांनी या अडाणी माणसाला हाताशी धरून या मुंबईमध्ये त्याला नंगा नाच करायला मोकळीक सोडली. यांनी पूर्णतः अराजकता माजवली. त्यामुळे हे आंदोलन ज्या पद्धतीने हाताळण्यात आलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर विरोध करतो. मनोज जरांगे यांनी आपण पाहिलं असेल मुंबईमध्ये कशा प्रकारे रस्त्यावर आंघोळ करणं, त्याच्यानंतर ते पोलीस बॅरिकेडवर गाडी गाडी खेळणं किंवा मग झाडं तोडणं, खांब्यावर चढणं, म्हणजे ही लोक आंदोलन करायला आलेली किंवा इथं पिकनिक करायला आलेली. त्यामुळे हे जे आंदोलन होतं हे सरकार सुनियोजित आंदोलन होतं आणि एक असा अशी हवा निर्माण करायची की जर का आंद यांना आरक्षण नाही मिळालं तर मग खूप मोठं काहीतरी या देशामध्ये दंगल होईल किंवा अराजकता माजवेल आणि नंतर हे बोलतील की जर असं होत असेल तर मग आपण हे आरक्षणच बंद केलं पाहिजे. हा यांचा डाव आहे.
सर, जन सुरक्षा विधेयक जो कायदा आज अंमलात आणला आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत ना, कोणीही जर कोणत्याही प्रकारचं मोठं आंदोलन करणार असेल किंवा निवेदन देणार असेल तर त्यांना आधीच नकार दिला जातो. मग ह्यांनी जो आंदोलन केला तर त्याला नकार का दिला नाही, का दिला गेला नाही, तुम्हाला काय वाटतं?
चार महिने आधी त्यांनी तारीख दिली होती की मी अमुक तारखेला मुंबईत येत आहे.
मी तुम्हाला हेच बोलतो ना, सुनियोजित सुनियोजित कारस्थान आहे देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगेचं. आपण बघा, एखाद्या आंबेडकरवादी पक्षाने किंवा समूहाने किंवा एका अल्पसंख्याक समाजाने जर आंदोलन केलं असतं तर यांनी त्या कायद्याचं तंतोतंत त्याचं पाळलं असतं. आजच आमचे सोलापूरचे विश्वभूषण कांबळे आहेत, यांनी अर्ज केला होता आझाद मैदानला, तिथं जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये, परंतु आज पोलिसांनी सांगितलं की नाही, तुम्ही आंदोलन करू शकत नाही. म्हणजे एका दलित समाजाला वेगळा नाही आणि मनोज जरांगेला वेगळा नाही. जनसुरक्षा जो कायदा आहे या कायद्याचं पालन फक्त अल्पसंख्याक आणि दलित समाजाच्या वरच केलं जाणार आहे.
सर, येणाऱ्या निवडणुकीत आपल्या पक्षाची कशा प्रकारची भूमिका असणार आहे, काय सांगा?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पक्ष दलित शोषित पीडित समाजाच्या बाजूने असेल, जो आमचा योग्य मान सन्मान करेल, अशा पक्षासोबत आम्ही अलायन्स करून इलेक्शन लढू व जास्तीत जास्त दलित आणि मुस्लिम या दोघांचं कॉम्बिनेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आंबेडकरांचा.
मराठा आरक्षणाचा विरोध असो, मराठा आरक्षणाचा विरोध असो, मनोज जरांगेला पाठिंबा देणाऱ्या ह्या सरकारचा जाहीर निषेध. ओबीसी संघटनेचा विजय असो, ओबीसी संघटनेला पूर्ण पाठिंबा, ओबीसी संघटनेला पूर्ण पाठिंबा.
पाठिंबा पाठिंबा, पाठिंबा पाठिंबा. भीमराज सेनेचा, भीमराज सेनेचा, भीमराज सेनेचा.